नमस्कार मित्रांनो, कर्नाटकमधील धक्कादायक माहिती समोर आली आहे. 7 वर्षाच्या मुलाच्या गालावर टाके मारण्याऐवजी प्राथमिक आरोग्य केंद्रातल्या नर्सने चक्क फेविक्विकचा वापर केला. कर्नाटकच्या हावेरी जिल्ह्यातल्या हनगल तालुक्यातल्या अदूर गावात ही घटना घडली आहे. सदर घटनेची माहिती समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली. 7 वर्षाच्या गुरुकिशन अनप्पा होसामनी नावाचा मुलगा खेळत होता. त्याला त्यावेळी मोठी जखम झाली. त्याच्या गालाला खूप लागलं होतं. त्या जखमेतून मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव होत होता. ती जखम एवढी मोठी होती की तिथे टाके लागणार होते. त्या मुलाचे आई वडील त्याला प्राथमिक आरोग्य केंद्रात घेऊन गेले. आरोग्य केंद्रातल्या ज्योती नावाच्या नर्सने मात्र धक्कादायक प्रकार केला. टाके मारण्याऐवजी नर्सने चक्क फेविक्विकचा वापर केला. सदर प्रकरणानंतर व्हिडिओ आणि फोटो व्हायरल झाले आणि नागरिकांनी एकच संताप व्यक्त केला. त्यानंतर संबंधित नर्सला निलंबित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, या प्रकरणाबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.